नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत मोठी अडचण, तहसीलदार संघटना आक्रमक. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने अर्थसंकल्पात महिलांसाठी खास योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. या वयोगटातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातील महिला उत्सुक आहेत. मात्र याच दरम्यान महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात सुरुवातीलाच एक मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण महसूल विभागाचे अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित तालुकास्तरीय समितीचा सदस्य सचिवपद स्वीकारण्यास नकार दिला आहे. सरकारने तयार केलेल्या नियमांप्रमाणे तालुका स्तरावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित समितीचे सदस्य सचिवपद तहसीलदारांकडे देण्यात येणार आहे. मात्र राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेने त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या तालुकास्तरीय समितीचा सदस्य सचिवपद संबंधित विभागाकडे महिला व बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांकडे ठेवावे अशी मागणी केली आहे. महसूल विभागात आधीच मनुष्यबळाचा अभाव आहे, तसेच निवडणुकीसह इतर अनेक अतिरिक्त कामांचा ताण आहे. त्यामुळे या योजनेशी संबंधित सदस्य सचिव पदाचा कारभार महिला व बालकल्याण विभागाकडे ठेवावा अशी मागणी तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेने केली आहे. राज्य स्तरावरील तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेने ही अशीच मागणी मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा केली आहे. त्यामुळे सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजनेत तालुका स्तरावर समितीचं सदस्य सचिवपद कोण सांभाळणार या संदर्भातला प्रश्न निर्माण झाला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.